तुर्केवाडीत राष्ट्रीय स्वयंसेवकसंघाच्या शताब्दी वर्षपूर्तीनिमित्त पथसंचलन. आपलं अंगण सुरक्षित असेल तरच रणांगण जिंकता येतं. त्यासाठी शिस्त, चारित्र्य आणि स्वाभिमान जपणं अत्यावश्यक आहे. हीच शिकवण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देतो, असे मत आप्पाराव यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय स्वयंसेवकसंघाच्या शताब्दी वर्षपूर्तीनिमित्त तुर्केवाडीत रविवारी भव्य सघोष पथसंचलन आणि शस्त्रपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंदगड तालुका संघचालक आशिष विजय दानी होते. या प्रसंगी संघाच्या स्वयंसेवकांनी पारंपरिक गणवेशात घोषवादनासह तिरंगा आणि भगवा ध्वज फडकवत शिस्तबद्ध पथसंचलन केले. पथसंचलनाची सुरुवात सकाळी 9 वाजता झेंडा चौकातून झाली. यानंतर पथसंचलनाचा मार्ग मारुती गल्ली, गणपती गल्ली, आवडण गल्ली, तिलारी रोड, इंदिरा वसाहत ते श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे श्री ब्रह्मलिंग मंदिर येथे पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. यावेळी तालुका सहकार्यवाह शांताराम हाजगोळकर म्हणाले, आपल्याला असा हिंदू समाज निर्माण करायचा आहे जो पुढच्या शतकाचा भाग्यविधाता ठरेल. देवसुद्धा दुर्बलाचं रक्षण करत नाही. त्यामुळे देशाला बलशाली बनवण्यासाठी संघटन मजबूत करणं गरजेचं आहे. कार्यक्रमात स्वयंसेवकांनी संघगीताच्या तालावर शिस्तबद्ध पथसंचलन करत संघाची शिस्त, परंपरा आणि एकात्मतेचं दर्शन घडवलं. शस्त्रपूजनावेळी राष्ट्रभक्तीपर गीत, घोषवादनाने हा सोहळा पार पडला. याप्रसंगी स्वयंसेवक, ग्रामस्थ, महिला भगिनी, विद्यार्थी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम शिस्त, संघभावना आणि राष्ट्रभक्तीच्या वातावरणात पार पडला.